श्री वनतारा गणेश मंडळाच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर व महाप्रसादाला उत्स्फूर्त प्रतिसाद. वसमत शहरातील नवा मोंढा रोड येथील श्री वनतारा गणेश मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भव्य असे रक्तदान शिबिर व महाप्रसाद कार्यक्रम घेण्यात आला. या रक्तदान शिबिरास भव्य प्रतिसाद मिळाला व शेकडो भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. या कार्यक्रमासाठी श्री वनतारा गणेश मंडळाचे ऋषभ जैन, पुष्कर अरुणसा नाकोड, रमण काबरा, वरुण काबरा, श्याम राका, कार्तिक चेपुरवार, भरत काबरा, मयूर राका, सजीव राका, उत्कर्ष बाहेती, प्रथम तोष्णीवाल यांच्यासह सर्व गणेश मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या महाप्रसादाला व रक्तदान शिबिराला भव्य प्रतिसाद मिळाला.
सगळ्यांना जय श्रीराम. मी वनतारा गणेश मंडळाचा सदस्य. आज आम्ही रक्तदान शिबिर व महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. याची वेळ सकाळी 12 दुपारी 12 वाजल्यापासून ते दुपारी 4 पर्यंत आहे. सगळ्यांनी इकडे यावे आणि आमच्या या प्रसंगाला याला प्रतिसाद द्यावा ही आमची इच्छा. मागच्या वर्षी आम्ही महाप्रसादाचा जो कार्यक्रम केला होता, त्याच्यामध्ये आम्ही 2000 लोकांना जेवण खाऊ घातलं होतं आणि कमी 32 लोकांनी रक्तदान दिला होता. यावर्षी आमचा आणखीन एक ध्येय आहे की आम्ही 3 तारखेला भजन संध्या ठेवलेली आहे आणि 4 तारखेला सुंदरकांड ठेवलेला आहे. आमच्या या मंडळाला काही जास्त दिवस झालेले नाही, पण मागच्या वर्षी जे आम्ही कार्य केलेले आहेत तेच आम्ही कार्य करत राहू आणि आणखीन हा मंडळ मोठा हो हीच ईश्वरचरणी इच्छा.